मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सत्तावीस. जिंदगी हलकी सी गुदगुदी कर गई. Megha, I am upset, हे तुम्हाला कळत नाही का? How is this possible? Megha, you understand me so well, फिर आज क्या हुआ? पूर्ण दिवस तुम्ही एकदाही विचारलं नाही. राईट टर्न घेताना स्टिअरिंग व्हीलवर हलकीशी मूठ आपटली. सकाळपासूनचे प्रसंग डोळ्यांसमोर आले. ट्रेडमिलवर धावतानाही डोळ्यासमोर चेहरा तिचाच. क्विल्ट तोंडावर घेण्यापूर्वी तिने हलकीशी जीभ काढत वेडावून दाखवले. या क्षणीही तेच आठवून हसू त्याच्या गालावर. Megha, you are crazy, but तुम्ही उठला आहात? मग तुम्हाला मला जिममध्ये वर्कआउट करताना बघायचं नाही का? काल रात्रीसारखं सरप्राईज तुम्ही देऊ शकता अचानक जिममध्ये येऊन? I will be super happy. कपाळावरचा घाम नॅपकिनने टिपत त्याने ट्रेडमिलचा वेग कमी केला. मेघा, I think तुम्हीही एक्सरसाइज करता. I am not sure, but तुम्ही सांगितलं होतं झिरकॉन गार्डनमध्ये jogging. Yes, right. Oh, so now तुम्ही माझ्यासोबत वर्कआउट करू शकता. वेट्स उचलताना दरवेळी आकसणाऱ्या चेहऱ्याच्या जागी आज निराळाच आनंद होता. तिच्यासोबत जिम वर्कआउट विशलिस्टमध्ये ॲड. मेघा, तुम्ही आज आला असता तर मी जिम दाखवली असती, बट you R sleeping. मी मेघाला उठवू का? येस. मन में लड्डू आणि वर्कआउटचा वेग वाढलाच. साडेसहालाच जिममधून बाहेर पडत घाईतच रूमकडे निघाला. मनात स्वप्नांचे मनोरे. मेघा, तुम्ही मस्त क्विल्ट डोक्यावर घेऊन झोपता, मी ते हळूच बाजूला करणार. वो थोड़ी सी बिखरी लटें उन्हें चेहरे से हटाऊंगा. नींद में आपके होठों की हल्की सी मुस्कुराहट देखते हुए कान से प्यार में पुकारूंगा, मेघा. <laughs> फिर आप अंगड़ाई लेकर बोलो की अहो प्लीज झोपू द्या ना. स्वप्न रचताना मनोमन एकच प्रार्थना, मुली गाढ झोपलेल्या असू दे, नाहीतर मेघाच्या आधी त्याच उठून बसायच्या. दार हळूच उघडले आणि बेडकडे लक्ष जाता स्वप्नांचे मनोरे ढासळलेच. मेघा नाही, बेडवर प्रिन्सेस शांत झोपल्या होत्या.
Where is she? पडदा दूर करत बाल्कनीत डोकावले. इथे नाही. उठून आवरत असेल या विचाराने बाथरूमच्या दाराशी जात कानोसा घेतला. शॉवरचा आवाज येत आहे का? नाही, काहीच नाही. ती आत आहे की नाही काहीच कळायला मार्ग नव्हता. हातातील नॅपकिनने गळ्यावरचा घाम टिपला. वर्कआउट करून टी शर्ट घामाने भिजलेला. अंघोळ आवश्यक. बाथरूमचे दार उघडू की नको ही द्विधा मनस्थिती. भीत भीतच हँडल फिरवले. दार लॉक नव्हते. हुश, म्हणजे ती इथे नाही. पण ती इथे का नाही या विचाराने जास्त दुःख झाले. मग मेघा सकाळी उठून गेली तरी कुठे? तसाच बेडरूममधून बाहेर पडला. समोरच भारती दिदी दिसल्या. वरच्या गेस्टरूममधील चाचीजींना हल्दी कफची बॉटल द्यायला आलेल्या. त्यांच्याकडूनच कळालं, मेघा तर गेला अर्धा पाऊण तास खाली किचनमध्येच आहे. ती आधीच आवरून निघून गेली. सकाळची भेट तर हुकलीच. तसाच परत आला आणि आता लक्ष गेलं साईड टेबलवरील पिवळ्या कुर्त्याकडे. ओ, आज मी पूजेला हा ड्रेस घालायचा आहे का? मेघा, तुम्ही मला स्वतः सांगणार नाही का? कुर्त्याचं निरीक्षण करतच होता की जिया उठली. गुड मॉर्निंग डॅड म्हणत तिने आर्यालाही उठवायला सुरुवात केली. आर्याच्या डोळ्यांवरची झोप काही हटेना. आर्या, मम्माला बोलवेन हा, शी सेड पूजा आहे, सातला उठायचं. मम्माचं नाव ऐकता क्षणी टक्कन डोळे उघडले. डॅडला बेडजवळ पाहून तर अतीव आनंद. गुड मॉर्निंग डॅड असं म्हणत घामेजलेल्या डॅडना घट्ट मिठी. त्यानेही प्रेमाने गोंजारत केसावर ओठ टेकवले. सकाळी मम्माच्या ओरड्याऐवजी डॅडचं हसू पाहणं आर्यासाठी तर अलभ्य लाभ. मुळात सकाळी डोळे उघडता क्षणी डॅड समोर असणं हे तिच्या आयुष्यात पहिल्यांदाच घडत होतं. नुसती गुड नाही, बेस्ट मॉर्निंग होती तिच्यासाठी. डायनिंगच्या दूरच्या खुर्चीवरूनच न्याहाळत होता तिला, पण नजरेत नाराजी. मेघाने काल फास्ट केलेला. वाय? शादी के दिन तो अच्छे से खाना चाहिए. विधी करते हो तो थक जाते अँड जर काही खाल्लंच नाही तर? ती नुकतीच डायनिंगवर समोर बसून ब्रेकफास्ट करत होती. फुटलेला कप, हसणारे नातेवाईक, ओशाळून मान खाली ठेवतच खाणे. काल तिचा उपवास होता हे मॉमच्या बोलण्यातून समजले आणि आता तिचा राग येत होता. That's why काल एक दोनदा मेघाचा बॅलन्स गेला. सप्तपदी अँड then स्टेजवरून खाली उतरताना मी हात पकडला. She did not fall. But without eating Megha, आप कैसे रह लेते हो? मी तर मोदक आधीच खाल्ले, बट मेघाने डायरेक्ट पंगतमध्ये जेवण केले.
मेघा, बट फास्ट करायची सवय नाही तर का करायचा? त्रास होतो, चक्कर येते हे माहीत आहे, स्टील फास्ट करायचा हट्ट. आज पण सकाळी फक्त चहा घेतलेला. She is stupid, so much of work, सगळं मीच करणार ही पण जिद्द. सो लास्ट टू आवर्स भुके पेट काम करना. Megha, are you mad? तुम्ही भेटा मला, I want to talk, this is serious. रागाच्या भरात बुवाजींनी प्रेमाने वाढलेला जास्तीचा पराठाही खाऊन घेतला आणि मग जाणवले, जरा जास्तच खाल्ले का, तेही सकाळी. ती घाईतच पुन्हा किचनमध्ये निघून गेली आणि तो उसासा टाकत वर बेडरूमकडे. कोणी दार नॉक केलं का? वॉशरूममधून नुकताच बाहेर आलेला तो. ॲक्च्युली आत आवाज पण येत नाही, मोठी रूम असण्याचे तोटे. तरीही मेघा असेल या आनंदात दार उघडले, पण कोणीच नाही. दार लोटून सोफ्यावर बसला काही वेळ. It's almost ten. मेघाला पूजेसाठी रेडी व्हायचं नाही का? घाईत मेसेज पाठवून प्रश्न विचारलाच. मेघा, तुम्ही इथे येणार का आपल्या रूममध्ये? डोंट वरी, मी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही. तुम्ही आरामात रेडी व्हा. There is closet and मी बाल्कनीत जाऊन थांबेन. Not a problem. Or if you are not comfortable, me room बाहेर जाईन. बट एक स्मॉल विश आहे, तुमच्या जुड्यावर गजरा मी लावू का? बस गजरा, और कुछ नाही. डोळे मिटून बसला काही क्षण. पोट का दुखतंय समजत नव्हतं. दारावर टकटक झाली. त्याने प्रसन्न हसत दार उघडलं तर दारात रिधिमा पूजेसाठी तयार हो असं सांगायला आलेली. Where is Megha? Is she ready? न राहवून विचारलंच. Yes, almost ready. Jiya Arya के रूम में बस अब गजरा लगाना बाकी है. मैं उसकी मदद कर रही हूँ, आप जल्दी नीचे आइए. भाईला गोड दम देत रिधिमा मेघाकडे गेली, पण त्याने नाराजीने दार जरा जोरातच बंद केले. मेघा, what is this? आपली रूम आहे ना, तुम्ही जिया आर्याच्या रूममध्ये का रेडी होता? एव्हरी वन will think की मी तुम्हाला इथे यायला नाही म्हणालो. तुम्ही एकदा येऊन विचारायचं ना. It's our room Megha. राग तर खूप आलेला. कुर्ता घालायची अजिबात इच्छा नव्हती, पण मग तिने प्रेमाने आणला आहे, काढून ठेवला आहे आठवणीने, हाही विचार केला. नाखुशीनेच पण घातला तिच्या आनंदासाठी.
Megha, don't look at me. मी चिडलो आहे आणि तुम्ही असं प्रेमाने बघितलं तर माझा राग जाणार. त्याच्या हाताला हात लावत पूजा करत असताना तिचे त्याला चोरून पाहणे जाणवत होते, पण रागावण्याचा दृढ निश्चय. मी रागावूनच बसणार ही राजीवची भीष्म प्रतिज्ञा. Megha, you are looking beautiful. आपका यही रूप हमारे कमरे के आईने में देखा था. आप आईने के सामने खड़ी सिंदूर लगा रही हैं या फिर वो प्यारा सा नेकलेस पहन रही हैं. मैं बेड पर बैठकर आपको देख रहा हूँ. फिर आप बोलोगी, अहो हा गजरा लावून द्या ना प्लीज़. बस इतनी सी तो ख्वाहिश थी. Now I know तुम्ही हा येल्लो कुर्ता का चूज केला. तुमच्या साडीचा पल्लू येल्लो आहे. ये अच्छा है. मैं आपकी सारी विश पूरी करता हूँ and you don't understand what I want. पुन्हा पोटात हलकीशी कळ. डोळे गच्च मिटत दीर्घ श्वास घेतला. तिचे हळूच डोकावून पाहणारे केविलवाणे डोळे अनेक प्रश्न विचारत होते. मेघा, I know मी तुमच्याशी बोलत नाही तर यू आर रेस्टलेस. तुम्हालाही माझ्याशी बोलायचं आहे. Then talk. मी नाही म्हणालो का बोलायला? At least I can listen तुमचा स्वीट व्हॉइस. एव्हरी टाईम मीच बोलायचं ऐसा कोई रूल नहीं है. पूजा संपन्न होता गुरुजींनी प्रथम तीर्थप्रसाद त्याच्या तळहातावर दिला. प्रसादाचा गोड शिरा जिभेवर विरघळला अन मधुर चव रेंगाळली बराच वेळ. Wow, just extraordinary delicious. Megha, thanks a lot. ये प्रसाद बनाने के लिए आपने दिल खुश कर दिया. आपके हाथों में तो जादू है, स्वाद का भंडार. तो कौतुक करणारच होता, पण ती दूर बोलण्यात गुंतलेली. भारती दिदींना स्वयंपाकाच्या सूचना आणि त्याच्या कपाळाला आठ्या. मेघा, अगेन किचन में बिझी हो जाइए. You don't have time for me. तिच्याकडे नाखुशीचा कटाक्ष टाकतच वर निघाला. त्यालाही बेडरूमकडे जायची थोडी घाई. डायटिंग? रिअली? मेघा, आपको मजाक सूझ रहा है? पंक्तीत तिने पुरणपोळी वाढताना केलेली थट्टा आणि याने रागात पाहिलंच. ताटातले मोजके पदार्थ कसेबसे संपवले. जेवणाची इच्छा नव्हती, पण बाबांनी पंक्तीत जवळ बसायचा आग्रह केला. नाकारणे अशक्य. जेवण आवरून सर्वांसोबत सोफ्यावर गप्पा करत होता, पण लक्ष मात्र तिच्याकडे. सिनियर महिला पंक्तीला ती वाढत होती. अजूनही स्वतः जेवली नव्हतीच. मेघा, मी शिरा खाल्ला नाही, पुरणपोळीला नाही म्हणालो. You are not surprised? मला एकदाही विचारलं नाही. वाय? मी नीट जेवलो नाही हे पण कळलं नाही का?
मेघा, तुमच्या हातचा शिरा अँड पुरणपोळी, I know खास माझ्यासाठी बनवलेली, बट मला कंट्रोल करावं लागलं. And you are not bothered. काही फरकच पडत नाही. चिडचिड करतच दुपार घालवली. ती स्वतः भेटायला येईल, बोलेल, विचारपूस करेल या अपेक्षेत, पण नाहीच. तिचं दर्शन झालं ते आईबाबांना निरोप देताना, त्यानंतर मुंह दिखाई आणि काही वेळापूर्वी जियाला बाय करताना. दरवेळी काही क्षणांचीच नजरानजर. मेघा, I know तुमच्या डोळ्यात खूप सारे प्रश्न होते. मी तुम्हाला क्लब हाऊसला सोबत या अशी रिक्वेस्ट का नाही केली? But you are tired, आपको अकेले रहना है, you don't need my company. Car park करत मुले कधीच आत पळालेली. तो, गौरव, रिधिमा, अभि, श्वेता लॉबीत थांबलेले रिसेप्शनपाशी. रोकानंतर पहिल्यांदा तिला इथे घेऊन आलेला ती संध्याकाळ आठवली. पहिल्यांदा तिला मिसेस मेहरा म्हटल्यावर कशी गोड लाजली होती. तो सोफा, त्या गप्पा, आणि या क्षणी दोघेही एकटे. तो इथे, ती तिथे. मनात चलबिचल, काहीतरी चुकतंय ही जाणीव. Megha, I can't stay away from you and I know you are also missing me. I am coming home my Titli. मैं घर जा रहा हूँ, प्लीज आर्या जिया को समझाना. चौघांना सांगितलं. एक क्षण सर्व स्तब्ध, पण पुढच्याच क्षणी मोठ्याने हसत प्रोत्साहन. Go bro, have nice time, enjoy भाई. भाई, मेघा को परेशान मत करना, मेघा ही तुम्हारी क्लास लेने वाली है, अकेला जो छोड़कर आए हो. पाठीमागून येणारे आवाज विरळ होत गेले. त्याने गाडी स्टार्ट केली. मेघा, वर तर पहा. हाताची घडी, चेहऱ्यावर गोड हसू, बेडजवळ उभा तो आणि ती गुडघ्यात डोकं अडकवून बसलेली. तिचं मानेने नकार देणं पुटपुटणं जाणवलं. स्वप्न गायब. काही शब्द कानावर पडले आणि त्याचे ओठ जरा जास्तच रुंदावले. मेघा, ये ख्वाब नहीं है, मैं हूं आपके पास. तिच्या केसावरून हळुवारपणे हात फिरवला. तो स्पर्श ओळखीचा अन आवाजही त्याचाच. शहारलीच. झटकन मान वर केली. त्याच्या डोळ्यात हसू अन तिच्या डोळ्यात राग, अन रागात साचलेले अश्रूही. क्लब हाऊसमध्ये आत जाऊ दिलं नाही का तुम्हाला? धारदार स्वर. त्याच्या काळजात आरपार. स्वरही आणि तिची नजरही. नो, नाही अलाव केलं. मिसेस मेहरांना घेऊन या असं सांगितलं आहे. मोठ्याने हसत बेडवर बसलाच. तिच्या डोळ्यातला राग काही कमी होईना.
मी कुठेही येणार नाही, जा तुम्ही एकटेच. असंही you don't need my company, एकटेच खुश असता तुम्ही. स्वर जेवढा रागीट तेवढाच रडवेला. पाय खाली सोडत बेडवरून उठलीच, पण मनगटावरची त्याची पकड दोन पावलातच अडखळली. हात सोडवण्याची धडपड केली, पण चेहराच त्याच्या ओंजळीत सामावला गेला आणि नजरेत नजर मिसळली. Really do you feel so? Then मी इथे का आहे? हेच प्रेमळ शब्द ऐकायला, नजरेतली ओढ पाहायला दिवसभर आतुरलेली ती. राजीव, हा स्पर्शही ओळखीचा आहे, तरीही का भुलवून जातो शहारे दरवेळी? असं वाटतं की जब भी जरा तुमने छुआ, जिंदगी हलकीसी गुदगुदी कर गई. असंच त्याच्या घट्ट मिठीत शिरावंसं वाटत होतं, पण संपूर्ण दिवस सहन केलेली तगमग गप्प बसू देईना. मला काय माहीत, दिवसभर तर माझ्याकडे दुर्लक्ष केलं आणि आता आठवण आली का? चेहऱ्यावरून हात दूर केले त्याचे अन पाठमोरी उभी. मुसमुसणं सुरू, पण अश्रू त्याला दाखवायचे नव्हते. I ignored you? मी केलं दुर्लक्ष का तुम्ही केलं? तुम्ही आलात का माझ्याशी बोलायला? खांद्याला धरूनच स्वतःकडे वळवलं तिला. अश्रूही टिपलेच अंगठ्याने. तिचं रडणं आणि त्याचं कासावीस होणं. हो, सगळं मीच करायचं ना? दरवेळी तुम्ही रागवायचं आणि मी मनधरणी करत तुमच्या मागे मागे फिरायचं का म्हणून? मान उंचावत नजर भिडवत केलेला सवाल. आवाजही कडक. मोकळा पदर खोचला गेला, हातही आपसूक कमरेवर. बायकोला रणरागिणीच्या पावित्र्यात पाहून भुवया उंचावल्या त्याच्या. मिश्किल हसू चेहऱ्यावर. Let's go to our room आणि मग बोलूया. अर्धवट लोटलेल्या दाराकडे पाहत समजावत होता. जिन्याजवळची जिया आर्याची रूम. उगाच कोणी जाता येता नवरा बायकोचा प्रेमळ संवाद ऐकू नये. क्लब हाऊसला नाही जायचं? चकित होत विचारलंच. मला वाटलं हे मला घेऊन जायला आलेत. तुम्हाला जायचंय? खट्याळ डोळ्यांचा प्रश्नच असा की तिने नकारच द्यावा. लाजरं हसू, झुकलेली नजर आणि अस्फुट उम्हम. बस पुरेसं होतं त्याच्यासाठी. चलिये, हमारा स्वर्ग बुला रहा है. तिचा हात धरूनच चालू लागला आणि तिच्या हाताचा फटका बसलाच. असं हातात हात घेऊन जायचं नाहीये, तुम्ही पुढे जा, मी पाच मिनिटात येते. हात सोडवत समजावतच होती आणि त्याच्या कपाळाला नाराजीच्या आठ्या. पकड घट्टच.
अहो, पाहुणे आहेत अजून घरात, काय म्हणतील ते सर्वजण? दाराबाहेर हळूच डोकावत ती बोलत होती. We are husband and wife. लग्न झालं आहे. रिलॅक्स. और यहाँ कोई नहीं है, सब लोग नीचे है. साथ में चलिए वरना उठा कर ले जाऊंगा. बोट नाचवत दिलेलं आव्हान. काय? येस. धरलेला हात सोडला नव्हताच. तिचाही नाईलाजच. निघाली त्याच्यासोबत. जिद्दी मेहराजींच्या हातात हात सोपवलेला, तोही आयुष्यभरासाठी. ही मेहरागिरी आता आयुष्याचा अविभाज्य भाग. बदमाश मेहराजी म्हणे स्वर्ग बुला रहा है. काहीही फिल्मी डायलॉग मारत असतात हल्ली. एक दोनदा वळून पाहिलं तिने. चुकून कोणी आम्हाला पाहू नये, पण असंही लपवून तरी काय उपयोग. राजीव वर येताना सर्वांनी पाहिलंच आहे. मीही वर बसले आहे हेही सर्वांना माहीत आहे. देवा, काय विचार करतील सर्व नातेवाईक. संध्याकाळी आम्ही दोघेच बेडरूममध्ये, पण राजीवना कोण समजावणार आणि ते कुणाचं ऐकतात का? मेहरागिरी धरला हात आणि निघाले घेऊन मला सोबत. <laughs> पण हे असं हातात हात धरण्यात नक्कीच काहीतरी जादू आहे. भारावल्यासारखी मी चालत असते त्यांच्यासोबत. छलकी हुई थी पहले से मैं, थोड़ी सी और भी भर गई, गुदगुदी कर गई. बेडरूममध्ये पाऊल ठेवताच दार बंद करणारा राजीव. तिने कालसारखं चमकून पाहिलंच त्याच्याकडे. Should I keep it open? खोडकर हसू गालावर. नकोच ओपन, नीट बंद करा, म्हणजे लग्नानंतरच्या आपल्या पहिल्या वहिल्या भांडणाचा आवाज बाहेर नको जायला. बारीक डोळे करतच खेचूनच हात सोडवला स्वतःचा. मेघा, खरंच भांडायचं आहे? त्याच्या ओंजळीत सामावलेला चेहरा, एकाग्र नजर, त्या तपकिरी गहिऱ्या डोहातच ती शोधत होती उत्तरं. मग का वागताय असं सकाळपासून? काय चुकलंय माझं ते सांगा. हवी ती शिक्षा द्या, पण हा अबोला नको ना. दिवसभर तुमच्याशी न बोलता राहणं किती कठीण आहे माहीत आहे का तुम्हाला? आणि आता डोक्यात विचारांचं थैमान की काय केलं की सर्व काही ठीक होईल. काल रात्री तुमच्या डोळ्यात अमाप प्रेम होतं माझ्यासाठी आणि आज नाराजी. असं काय घडलं? माझ्यावर राग का? शिरा आणि पुरणपोळी खायला नकार दिलात. आज गोड पदार्थ बनवा तुम्हीच सांगितलेलं. खास तुमच्यासाठी बनवल्या पुरणपोळ्या आणि तुम्ही चाखली पण नाही. मी काय अर्थ काढायचा या वागण्याचा? असे गप्प राहू नका. बोला, चिडा, भांडा, चालेल मला.
त्याचा सिल्कचा कुर्ता मुठींमध्ये घट्ट धरूनच सवाल करणारी ती आणि त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ. मेघा, मी अपसेट असण्याचे रिझन is different. Puran poli आणि शिराचा काही संबंध नाही. मी खाल्लं नाही because. तिच्यापासून दूर होत सोफ्यावर बसला. मान खाली, गुडघ्यावर हळुवार आपटणारी मूठ. Should I tell her? मी सांगू शकतो का? It's bit personal. त्याचा द्विधा मनस्थितीत अडकलेला चेहरा. तीही घाबरलीच. अहो, काय झालंय? काही प्रॉब्लेम? आपल्या प्रोजेक्टचं काही? सुप्रीमबद्दल काही? अहो बोला ना. त्याच्याजवळ बसत खांद्यावर हात ठेवला. प्रॉमिस करा तुम्ही शांतपणे ऐकून घेणार अँड नो स्टुपिड रिॲक्शन. त्याच्या गंभीर शब्दांसोबत तर काळजात धस्स झालंच. डोळ्यात चिंता दाटली. फक्त मान हलवत दिलेला होकार. प्राण कानात एकवटले. Stomach upset. घाईत अन तोंडातल्या तोंडातच त्याचं पुटपुटणं. काय? प्रोजेक्ट आणि सुप्रीमचा विचार करणाऱ्या तिच्या कानात हे शब्द शिरले, पण डोक्याला समजेना की नक्की तो काय म्हणाला. मेघा, सकाळपासून माझं स्टमक अपसेट आहे. मान खाली घालत गुपित सांगितलं. चेहरा फिरवून काचेबाहेर बघत होता. गॉड, I never thought की मेघाला असं काही सांगावं लागेल. It's so embarrassing. Rather last eleven twelve इयर्समध्ये कधीच कोणाला पर्सनल गोष्ट सांगितली नाही. बट आता मेघा आहे, my life partner. I can share with her. Megha समजून घेतील, हसणार नाहीत. आणि ती खुदकन हसली. तुमचं पोट बिघडलं हे विचारतानाही ओठ दाबून खुदू खुदू, पण तोंडावर हात घट्ट. Megha, you promised me, why are you laughing? वैतागून उठला सोफ्यावरून आणि तिच्या हसण्याचा जोर वाढला. एक हात पोटावर, एक डोळ्यांवर ठेवत ती पोट धरून हसत होती. त्याचं पोट बिघडलं होतं हे ऐकून.